मालवणात छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर महाराष्ट्रात मोठं वादळ उठलंय. असं असतानाच गोव्यातील प्रसिद्ध शिल्पकार तथा इतिहासाचे अभ्यासक सचिन मदगे यांनी नुकताच खळबळजनक दावा केला आहे. राजकारण्यांना थोर ऐतिहासिक पुरुषांच्या कर्तृत्वाशी काहीही देणं घेणं नसतं. निवडणुका आल्या की सत्ता मिळवण्याच्या नादात ते पुतळे उभारण्याचा सपाटा लावतात. अगदी कमी वेळात भव्य दिसणारा पुतळा बनवण्याचा हट्ट धरतात. अशा प्रकारे गोव्यातही शिवरायांचे पुतळे उभारण्यात आले असून ते धोकादायक स्थितीत आहेत. मालवणची घटना ही अशाच राजकारण्यांसाठी एक मोठा धडा आहे, अशी प्रतिक्रिया मदगे यांनी व्यक्त केली आहे.
2 दिसां पयलीं आमी एक बातमी वाचता की मालवणच्या राजकोटान जो शिवाजी महाराजांचो एक भव्य दिव्य पुतळो जो फाटल्या वर्सा माननीय पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन जालेलो आनी भारतीय नौदलान तो उबो केलेलो, हो पुतळो 2 दिसां पयलीं वाऱ्याच्या वेगान आनी हेणे तो कोसळ्ळो. तर शिवाजी महाराजांचो सारक्या मनशाचो आनी भारतीय नौदलान उबो केलेलो पुतळो आनी जो ब्रॉन्ज धातूचो म्हणून सांगतात की जो पुतळो, तो पुतळो अशा तरेन इतक्या बेगीन उद्घाटन केल्या उपरांत अवघ्या 8 म्हयन्यान कोसळप ही व्हडली लाजीरवाणी गोश्ट आसा. लज हेज्या खातीर की आयच्या ह्या सगळ्या युगान आतां जालां कशें की हांवूय शिल्पकार, पण शिल्पकाराचें मत कितें आसता ह्या विशयावर कोणाक कांय पडलेलें आसना की एखाद्या पुतळ्याक कितलो टायम लागता तेच्याशी काही एक घेणें देणें ना, पण राजकारण्यांक इतल्या टायमान पुतळो जाय, इतक्या इतक्या बेगिनात बेगीन जाय, हो तेंचो अट्टाहास आसता. ह्या अट्टाहासाचोच हो एक भाग की हो पुतळो कोसळ्ळो. की आयज काल खूब जाणांक शिवाजी महाराजांचो पुतळो जाय आसता, फुडें काही थोड्या टायमाक निवडणुको आसतात, इलेक्शन आसता आनी तेज्या पयलीं तो पुतळो उबो रावूंक जाय. तो पुतळो कसो उबो रावतलो, तेज्या विशयी कितें जातलें, तेजें फावंडेशन सारकें जातलें काय ना, तो शिल्पकार त्या कशें करतलो ह्या विशयावर तेंच्याशी ना, फक्त तो टायमाक हेणी इतक्या इतल्या बेगिनात बेगीन उबें करूंक जाय. जगान अशे अनेक उदाहरणां आसात की ब्रॉन्ज धातूचे पुतळे जे युरोपान तांकां काही हजार वर्सां जालेलीं आसात, ते आजय आसा तशेंच आसात. आमच्या भारतान सुद्दां जे ब्रॉन्ज धातूचे पुतळे आसात लागीं लागीं 100-125 वर्सां जालेलीं आसात, आयजय ती तांकां कांय एक जावंक ना. परंतु एक वर्सा भितर हो पुतळो जो पडटा हेका कारण शिल्पकार ताका दोशी ना, हेका कारण जी प्रशासकीय वेवस्था आसा आनी प्रशासकीय वेवस्थेचो अट्टाहास आसता, राजकारण्यांचो अट्टाहास आसता, तो बेगिनात बेगीन उबो करूंक जाय.
गोंयान सुद्दां शिवाजी महाराजांचे अशे खुबशे पुतळे हांवें म्हाका खबर आसा की जे योग्य रितीने जावन ना, फक्त राजकारण्यांचो हट्टहास तो बेगिनात बेगीन जावन जाय हेच्या खातीरच उबे रावलेले आसात आनी तेंच्या खातीर सुद्दां गोंयान एक व्हडली धोक्याची घंटा आसा.
हा व्हिडिओ लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच वैशिष्ट्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच गोव्यातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.